पंढरीची वाट. पंढरीची वाट कुण्या पाप्यानं नांगरली, पंढरीची वाट कुण्या पाप्यानं नांगरली. देवा माझ्या विठ्ठलाची गाडी बुक्याची हादरली, देवा माझ्या विठ्ठलाची गाडी बुक्याची हादरली. पंढरीची वाट कशान रोळली, पंढरीची वाट कशान रोळली. ज्ञानोबा तुकाराम दिंडी साधूची खेळली, ज्ञानोबा तुकाराम दिंडी साधूची खेळली. पंढरीला जाती वाट लागली सराट्याची, पंढरीला जाती वाट लागली सराठ्याची. संग सोबत विठ्ठल मराठ्याची, संग सोबत विठ्ठल मराठ्याची. पंढरीला जाती वाट लागली चिखलाची, पंढरीला जाती वाट लागली चिखलाची. संग सोबत सावळ्या विठ्ठलाची, संग सोबत सावळ्या विठ्ठलाची. पंढरीची वाट मला चालाया चांगली, पंढरीची वाट मला चालाया चांगली. तांबड्या मातीनं माझी पाऊल रंगली, तांबड्या मातीनं माझी पाऊल रंगली. पंढरीची वाट मला चालाया हालकी, पंढरीची वाट मला चालाया हालकी. देवा विठ्ठला संग ज्ञानोबाची पालखी, देवा विठ्ठला संग ज्ञानोबाची पालखी. तुकाराम महाराजांची भक्ती जगी लाडाची लाडाची, तुकाराम महाराजांची भक्ती जगी लाडाची लाडाची. पंढरीची वाट झाड पिंपळ वडाची, पंढरीची वाट झाड पिंपळ वडाची. पंढरीची वाट झाड पिंपळ वडाची.